श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण आता सरपंच ताई आणि उपसरपंच जे आहेत त्यांच्याशी संवाद साधू, नक्की घडलं काय आणि बिघडलं काय. अ, ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, जी काही त त्या दिवशी एक भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी आपल्याकडे एक पथक आलं होतं पंचायत समितीचं, त्या पथकासमोर तुम्ही एक तक्रारदाराला धक्के मारत बाहेर काढला असं तक्रारदाराचं म्हणणं आहे, तुम्ही काय सांगाल?
नाही, या संदर्भात तसं पाहायला गेलं तर पंचायत समिती ऑलरेडी चार वेळेस चौकशी झाली होती, तीन वेळेस झाली होती. पहिले सूर्यवंशी साहेब आले होते बी डी ओ, त्यानंतर भोईर साहेब आले आणि आत्ता त्या दिवशी अचानक व्हिजिट कोंडाळे सरांची झाली. तर या संदर्भात मी पहिलेही त्यांना सांगितलं होतं, जी काही शाहू फुले आंबेडकर हे जे म त्यांचे दलित वस्तीसाठी जे साहित्य आलेले ते व्यवस्थितरित्या ते ग्रामपंचायत ऑफिसमध्ये सांभाळून ठेवलं. आणि ते सांभाळून ठेवण्याचं कारण असं तर दलित वस्तीमध्ये जे स समाज मंदिर आहे ते नादुरुस्त आहे. ते ज्यावेळी बी डी ओ साहेब आले होते त्यावेळेस त्यांनी पण पाहणी केली होती की ते नादुरुस्त आहे आणि त्यांच्या समक्ष हे सांगितलं होतं, हे नादुरुस्त असताना एवढं मोठं साहित्य मा महागडं साहित्य किंवा एक वजनदार साहित्य आपण तिथं ठेवू शकत नाही. ह्या अनुषंगाने ते ऑफिसमध्ये तिथं ठेवले ना, आजही ते तिथंच आहे. जर आरोप करणाऱ्याचा आरोप म्हणताय, समजा तक्रारदाराचा असा हे का तुम्ही ते साहित्य आम्हाला दिलं नाही, तर त्यांच्या वस्तीत देण्यासारखं जर दलित व समाज मंदिर जर इथं असेल तर त्यांच्या वस्तीमध्ये त्यांच्या एकट्याच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडे कसं द्यायचं?
म्हणजे एक तिथं फक्त एकटं आहेत,
एकटा घर उत्तम वायदंडे हा एकटा राहतो तिथं.
तिथं वस्ती नाही का?
नाही, वस्ती आहे ती ठाकर समाजाची आहे आणि मूळ तसं पाहायला गेलं तर ते सगळे अनलिगली, कोणीही त्यामध्ये रहिवाशी म्हणजे आहे म्हणून हा पुरावा तिथं मग एक एखाद दोन घरं जर सोडले तर रहिवासी मूळ तिथले नाहीच आहेत.
हां, म्हणजे ते अतिक्रमणही ते का बाहेरचे?
अतिक्रमणामध्ये अतिक्रमणामधले बाहेरचे येऊन राहणारे लोक आहेत, त्यांची लोकसंख्या हा बेरजेमध्ये धरतो. ठाकर समाज सगळे तिथं समजा गोळा गोळा करून आदिवासी समाज, दलित समाज हे सगळं गोळा करून त्यांची लोकसंख्या तेवढी दाखवून मुळात हाच अपहार करून हाच मुळात तिथे राहणार लिगली नाही आहे आणि तिथं हा वस्ती घोषित करतो कसा?
तुम्ही हे कशाच्या आधाराने बोलताय का तो अनलिगली तिथे राहतो?
नाही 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 अनलिगली म्हणण्याचा उद्देश तसं अचानक बोलून तर नाही. आता ज्यावेळेस ह्या वायदांडे उत्तम वायदांडेला ज्यावेळेस घरकुल दिलेलं होतं त्यांना लाभ घरकुलाचा झालेला, ज्यावेळेस त्यांना घरकुल दिलेलं होतं त्यांचे डॉक्युमेंट सध्या शिंदेवाडीमध्ये,
शिंदेवाडीत तिथं वेगळं गाव आहे ना पण.
शिंदेवाडीतले, हो शिंदेवाडी ग्रामपंचायत वेगळी आणि पेमदरा ग्रामपंचायत वेगळी, बघू शकता तुम्ही डॉक्युमेंट त्यांचे शिंदेवाडीतले.
हे प्रतिज्ञापत्रक नितीन देवराम वायदंडे,
त्यांचा भाऊ आणि हे सगळे तिथं त्याच घरात, ज्या घरात उत्तम आणि हे जे सख्खे भाऊ.
हे आता ही शेत जमीन असून गट नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आहेत का?
हो, शिंदेवाडी.
शिंदेवाडी आपली इथं ग्रामपंचायत पेमदरा आहे.
हो,
हे तिकडं राहायला तिकडे आहेत का इथले आहेत ते?
राहिला त्यांनी डॉक्युमेंट ज्यावेळी घरकुलाची मागणी केली त्यावेळी शिंदेवाडीचे डॉक्युमेंट दाखवून शासनाची फसवणूक करून घरकुल गायरानामध्ये बांधलं, इकडं पेमदरा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये बांधलेलं.
शा ही का जी काही कागदं दिलीत, जी कागदपत्रं दिलीत ही शिंदेवाडीची दिली.
हम्म हम्म शिंदेवाडीची. आणि मग यांना इथे घरकुल हा कोणत्या याच्यावर राहतो, यांना घरकुल मंजूर झालं कसं?
आणि
याचा अर्थ हा शासनाची फसवणूक करून हा मुळात हाच भ्रष्टाचार करतोय, अपहार ह्याच गोष्टींचा करतो सगळ्यात. मग हा काय करतो, यांचं याचं ते कोणतं स संघटना आहे त्या संघटनेचं पत्र तयार करतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर इकडं विनाकारण नाही त्या अधिकाऱ्यांना वेठीस धरून हे असे कागदपत्र तयार करून असे अपहार स्वतःवर करतो आणि आरोप दुसऱ्यावर करतो. जे आहे जे तिथं ठेवलेलं साहित्य जे आणलं कर्मचाऱ्यांनी आणलं त्यांच्या पद्धतीने ते जे ठेवलं ते तिथंच आहे जागेवर अजून.
तुम्ही ते निवडणुकीच्या पोटी तर नाही ना बोल,
कसली निवडणूक?
म्हणजे बुवा निवडणुकीला ग्रामपंचायत निवडणुकीला त्यांनी पॅनल उभं केलं होतं, त्यांचं पॅनल पडलं म्हणून तुमचं पॅनल आलं म्हणून तुम्ही त्यांच्या अशा रोषातून बोलताय असं.
नाही. ज्यावेळी मी पहिलं ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस पॅनलमध्ये म्हणजे पंचवार्षिक ज्यावेळी त्यावेळी मी उभे नव्हते, मला वाटतं दोन हजार एकवीसमध्ये त्यावेळी मी उभी नव्हते, मी नंतर पोटनिवडणुकीमध्ये उभी राहिले होते. त्यांचा पॅनल बिनल मला माहीत नाही. आणि जरी असेल आकाश धरण्याचा एक सरपंच म्हणून मला आकाश धरण्याचा त्याबद्दल काही एक हे नाही आहे, तो नाही आहे, कारण एक स सगळे आपले म्हणून या गोष्टींनी मी सरपंच म्हणून ती वागणूक व्यवस्थित देते. आणि जरी त्यांचा पॅनल उभा असेल, त्यांचं म्हणणं असेल त्या पॅनलचं पुढं काय झालं हे त्यांना माहीत, मला नाही सांगता यायचं ते काय.
म्हणजे आता तुम्हाला असं म्हणायचं त्यांनी ग्रामपंचायतच्या विरोधात तक्रार केली म्हणून तर तक्रारीला आले तर तुम्ही त्यांना सन्मानाची वागणूक देणार कार्यालयात आल्यावर?
नक्कीच नक्कीच, पण सन्मान तक्रारदारानं सुद्धा लँग्वेज आणि मागणीची भाषा ही व्यवस्थित पाहिजे. त्या दिवशी ज्यावेळी आले, ज्या जर तुमच्याकडे एखाद्या चौकशीला अधिकारी येत असेल, सगळे जर समोर बसत असेल, चौकशी तुम्हाला माहिती जर व्यवस्थित भेटत असेल, तुम्हाला हा राईट दिला कोणी का जाऊन तुम्ही ग्रामपंचायत ऑफिसमध्ये जाऊन उचकापाचा करून स्वतः ती माहिती घ्यायचं. तुमचा जर अर्ज असेल आम्ही त्या पद्धतीने तुम्हाला देऊ शकतो. पण तुम्ही जर बाहेरून अचानक आले, अचानक कॅमेरे चालू करून तुम्ही ग्रामपंचायतमध्ये अपराध प्रकरणी, ग्रामपंचायतमध्ये मासळी बाजार तर नाही आहे ना, हा राईट दिला कोणी ग्रामपंचायतमध्ये येऊन
म्हणजे त्यांनी डायरेक्ट सगळ्या दप्तराची उचकापाचक केली.
उचकापाचक करीत होता, म्हणून त्याला सांगितलं साईटला हो. असंही नाही का मी त्याला धक्के मारून बा तू बाहेर निघ, हे तर नाही आहे माझं. तुम्ही ते तो पण व्हिडिओ बघू शकता. त्याला फक्त सांगितलं होतं साईटला, त्यानंतर तो बाहेर चालला होता, तर त्याला मी म्हटलं पाच मिनटं तो आतमध्ये येऊन बस.
पण या गोष्टीचा रंग त्याला वेगळा भेटला जरा. उत्तम देवराम वायदंडे हे असे व्यक्ती आहेत, सत्यशोधक बहुजन आघाडी या माध्यमात ते कुठले तरी पदाधिकारी आहेत त्यामध्ये, तर त्या संघटनेचा फायदा घेऊन ते गावामध्ये कुठं शेततळे चालू असतील, कुठं विहिरी चालू असतील. आता आमच्या आणे पठारावर पाण्याची कमतरता आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये शेतकरी शेततळे विहिरी हे हे काम करीत असतात. पण हा ही व्यक्ती तिथे जाऊन त्यांच्याकडे त्यांना ब्लॅकमेल करणार, फोटो बिटो घेणार, हे लेटर पॅडवर त्यांचं माहिती टाकणार आणि तुम्ही मला पैसे देताय का नाही देत, हे असं ब्लॅकमेलिंग करून त्यांच्याकडून पैसे घेणार. नाहीच दिले तर बाय चान्स हे अर्ज तयार करणार करणार आणि वरती जाऊन शेतकऱ्यांची पिळवणूक करून वरती अर्ज करणार.
ताई, तुम्ही तर फार गंभीर आरोप करताय त्यांच्या पैशाचा खाण्या ब्लॅकमेलिंगचा, याचे काही पुरावे आहेत का तुमच्याकडे?
नक्कीच नक्कीच पुरावे आहेत आणि पुरावे असल्याशिवाय, कारण आपण ज्या ठिकाणी बसलो ते बिगर पुराव्याचं आपल्याला ते बोलणं शोभत नाही. पुरावे नक्कीच आपल्याकडे आहेत, नक्कीच जबाबदारीने बोलतोय.
म्हणजे तुम्ही जबाबदार खुर्चीवर बसून जबाबदारीने बोलताय.
कारण बऱ्याच व्यक्ती आता स्मशानभूमीचं काम असेल, कारण यांनी असं नाही का प्रत्येक गोष्टीत गा ज्यावेळेस आपण गावामध्ये असतो तो पण आपण एक प्रत्येक व्यक्ती गावचा अधिकार प्रत्येक याच्यात जबाबदारीनेच वागत असतो. उत्तम वायदंडे हे गावामध्ये राहतात याचा अर्थ त्यांची पण एक भूमिका अशी असली पाहिजे का गावामध्ये सामावून घेतलं पाहिजे आणि यांच्या दलित वस्ती असतील की यांच्या कोणत्याही
ताई, तुम्हाला एक मिनटं थांबवतोय. तुम्ही म्हटले गावाच्या याच्याशी सांभाळून घेतलं पाहिजे. सांभाळून म्हणजे तुम्ही प गैरव्यवहार करायचे आणि ते सांभाळून घ्यायचे असं नाही म्हणायचं का?
नाही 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 तसं नाहीच आहे. कारण सांभाळून घेण्या इतपत मुळात आपलं कॅरेक्टर तेवढं स्वच्छ पाहिजे, त्यावेळी आपण दुसऱ्याकडे बोट केलं पाहिजे. गावामध्ये स्मशानभूमी चालू होती तर काम चालू होतं त्या स्मशानभूमीचं, तर शेवटीचा एक विषय असतो स्मशानभूमी म्हणजे प्रत्येक गावासाठी पाहिजेच ती व्यवस्थित, आणि ती करण्याचा आम्ही ज्यावेळी प्रामाणिक प्रयत्न केला त्या कामातही ही व्यक्ती आडवी आली. त्यानंतर ग्रामपंचायतीची अशी अवस्था होती, अक्षरशः ग्रामपंचायतच्या पायऱ्यांपर्यंत गवत उगत होतं. त्यावेळी तिथं ब्लॉकचं काम केलं, गेटचं काम केलं, तिथंही ते अडवणूक. म्हणजे असं का रस्ते असोत कुठलंही काम असो का यांचा विरोध त्या गोष्टीमध्ये नाही. हे गाव काय एक व्यक्ती म्हणून ग्र सरपंच म्हणून हे कामं घरी घेऊन जाणार हे गावासाठी असतात आणि प्रत्येकाने त्यामध्ये एक चांगली भूमिका जर घेतली निश्चित ते कामं चांगले होत असतात. पण आपण प्रत्येक कामामध्ये टंगडं आडवं घालणं म्हणजे हे योग्य नाही वाटत.
तुम्हाला काय वाटतं बुवा, तुम्ही सरपंच म्हणून तुमच्या गावच्या एका ग्रामस्थाला काय सु सूचित करू इच्छिता?
त्यांना मी प्रामाणिकपणे हेच सूचित करू इच्छिते की जर गावामध्ये नक्कीच तुम्ही जर काही तुमच्या तक्रारी असतील किंवा तुमच्या काही आरोप आरोप म्हणण्यापेक्षा काही आम सरपंच किंवा एखाद्या व्यक्तीकडून चुकत असेल तर तुम्ही समंजसपणाने येऊन सांगणे का ही गोष्ट चुकीची आहे, नक्कीच त्याचा विचार केला जाईल. पण ना की तुम्ही प्रत्येक गोष्ट जर बरोबरही जर असेल आणि त्यामध्ये तुम्ही जर आपला उहापोह करून जर चुकीचीच ठरवत असाल तर हा हट्ट त्यांनी सोडायला पाहिजे. का या हट्टामुळं बहुतेक ग्रामस्थांचं, गोरगरीब शेतकरी त्यांचंही फार नुकसान होतंय आणि गावाची कुठंतरी बदनामी होते या गोष्टीमुळं. किमान ही विनंती, आपण ज्या थाळीत खातो त्या थाळीत लात न मारता जे काही असेल चुकीचं असेल किंवा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये येऊन सांगायला पाहिजे का हे तुमचं चुकतंय, नक्कीच प्रामाणिकपणे त्या गोष्टीचा विचार आम्ही करू. नाही जर झालं तर तेही स्पष्टपणे सांगू. एवढी कॅपॅसिटी आपल्याकडे आहे का चूक मान्य करण्याची आहे, पण त्यांनी ते सांगितलं पाहिजे.
म्हणजे चांगल्या स गोष्टी जर असतील तर त्यांनी मांडल्या पाहिजे आणि जर एखादा दोष दाखवला तर त्याच्यात दुरुस्ती करणं.
नक्कीच स्वागत, त्या त्या गोष्टीचं आम्ही स्वागत करू.